छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदार 18 पगड जाती एकत्र करून प्रत्येकाच्या रक्ताच्या थेंबापासून हे समतावादी स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विशाल भारताची विशाल राज्यघटना तुम्हा आम्हाला दिली. आणि म्हणूनच आज स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी आज माणूस माझी जात आणि माणूस माझा धर्म ही संकल्पना मनामध्ये ठेवून आज शिवतीर्थावर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्या न्यायाच्या अपेक्षेसाठी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्र आणि या पुरोगामी महाराष्ट्राच्या महापुरुषांचा उपयोग आपण जातीवादाचे लढे लढत बसण्यापेक्षा जाती अंताचे लढे लढण्यासाठी केला पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले महापुरुषांना होईल असं मी या ठिकाणी माझं व्यक्त मत करतो. आणि माणूस माझी जात आणि माणूस माझा धर्म ही संकल्पना मनाशी बाळगत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये बाबासाहेबांची लोकशाही अंमलात आणूया. आणि समाजामध्ये जी विध्वंसक प्रवृत्ती आहे, आरोपी कोणत्याही जातीचा असो त्याला जात नसती, आरोपी हा आरोपीच आहे. आणि अशा विध्वंसक प्रवृत्तीच्या माणसांना समाजामध्ये महापुरुषांच्या विषयी गरळ उकून समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्तींना आपण माणूस म्हणून ठेचून काढण्याचा संकल्प आज शिवतीर्थावर करूया आणि खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचं स्वराज्य पुन्हा आपल्या संकल्पनेतून उदयास आणूया, एवढंच थांबतो. आणि महाराष्ट्रामध्ये विध्वंसक घटना करणाऱ्या सर्व प्रवृत्तीचा मी सर्व समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.